नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी परत एक तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुम्ही अर्ज या अगोदर केलेला असेल तर तो अर्ज या ठिकाणी तुमचा अप्रूव्ह झाल्यानंतर देखील तुमच्या अकाउंटवर पैसे आलेले नसतील तर हे पैसे का नाही आले आणि ते न येण्याचे जे कारण आहे या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती ही या ठिकाणी देणार आहे मित्रांनो. आणि जो दुसरा हप्ता जो आहे तो आपल्याला कधी जमा होणार आहे तर याबद्दल देखील मी तुम्हाला थोडीफार माहिती या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि या व्हिडिओला जी आहे ती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करत चालावे, जेणेकरून याबद्दलची जी सर्व माहिती आहे आपल्या सर्व नातेवाईक व मित्रमंडळींपर्यंत आपल्याला पोहोचवता येणार आहे मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सर्वप्रथम जी आहे ती माहिती देत आहे की आपला जो अर्ज जो आहे या ठिकाणी आपण 1 तारखेनंतर जर वेबसाईटवरती जो अर्ज केलेला आहे तर या ठिकाणी तो अर्ज मंजूर झाला तर या ठिकाणी तुम्हाला एक SMS येतो की your application has been approved. तर तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते अप्रूव्ड झालेलं आहे असं तुम्हाला या ठिकाणी मेसेज येणार आहे. ॲप्लिकेशन जे आहे ते आपलं अप्रूव्ड झाल्यानंतर आपल्याला लगेचच एक काम करायचं आहे मित्रांनो. जे बी काही आपल्या आधार कार्ड ज्या बँकेशी जोडलेलं आहे म्हणजे जे सीडिंग केलेलं आहे तर ते सर्वप्रथम आपल्याला चेक करायचं आहे की ते सीडिंग आपलं या ठिकाणी झालेलं आहे की नाही. या ठिकाणी सीडिंग जर आपलं ज्या अकाउंटला असेल तर त्याच अकाउंटमध्ये या ठिकाणी हे जे आहे ते पैसे येणार आहे. आधार कार्ड हे बँकेशी सीडिंग असणे म्हणजे काय, तर जे बी काही हे जे पैसे त्या DBT मार्फत, तर DBT मार्फत जे पैसे आपल्याला या ठिकाणी प्राप्त होतात तर हे जो आपला आधार नंबर आहे या ठिकाणी या आधार नंबरवरती हे पैसे जे आहेत ते येत असतात. म्हणून ज्या ठिकाणी आपल्या बँकेमध्ये जे आधार सीडिंग आहे तर त्याच बँकेत तुम्हाला हे जे आहे ते पैसे येणार आहे. जर तुम्ही उदाहरणार्थ जर तुम्ही दुसऱ्या एखाद्या SBI वगैरे बँकेमध्ये जर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरताना जर ते बँक अकाउंट जर दिले असेल आणि जे तुम्ही नंतर जर या ठिकाणी दुसरं अकाउंट उघडलं असेल पोस्टाचं वगैरे तर तुम्हाला या ठिकाणी पोस्टाच्या अकाउंटमध्ये जे आहे ते तुमचं आधार सीडिंग हे झालेलं असेल आणि तर हे पैसे तुमचे SBIच्या अकाउंटला न येता पोस्टाच्या अकाउंटला येऊ शकतात मित्रांनो, येणार आहेत. आणि या ठिकाणी आपण लगेचच आपला आता जे ज्यांना जे पैसे आलेले नाही आहेत तर त्यांनी जे दुसरं जे अकाउंट आहे ते या ठिकाणी चेक करून घ्यायचं आहे. आणि जर ज्यांचं आधार सीडिंग झालेलं नसेल तर त्या लोकांनी सर्वात प्रथम जे काम करायचं आहे, तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसला जायचं आहे आणि तिथे जे आहे ते या ठिकाणी पोस्टाचे जे अकाउंट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमचं जे आधार सीडिंग आहे ते तिथे होणार आहे आणि तुमचे जे पैसे आहेत ते या ठिकाणी पोस्टाच्या अकाउंटमध्ये तुम्हाला जमा होणार आहे मित्रांनो.
आणि जो दुसरा जो हप्ता आहे मित्रांनो, तर हा हप्ता जो आहे तो आपल्याला सप्टेंबर 2024 म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्याला तो हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. तर या हप्त्याची तारीख एक अंदाजे 15 तारीख ते 18 तारखेच्या आसपास तुम्हाला हा जो दुसरा हप्ता आहे तो या ठिकाणी मिळण्यास सुरुवात होणार आहे. या या त्याच्यानंतर जर आपण ॲप्लिकेशन जे आहे ते ऑनलाईन जे सबमिट केलेलं आहे, त्यानंतर तुम्हाला जर काही अशा प्रकारचा मेसेज आला असेल की "Your application has been rejected, resubmit your application", तुम्हाला सिम्पल एक काम करायचं आहे, त्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तुम्हाला तिथे जे आहे अर्जदार लॉग इन जे बटन आहे त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन अर्जदाराचे जे आहे ते लॉग इन करायचे आहे. आणि लॉग इन केल्यानंतर खाली तुम्हाला रिसबमिट नावाचं जे ऑप्शन येतं त्याच्या ठिकाणी त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला याचं कारण बघायचं आहे की तुमचं ॲप्लिकेशन हे का रिजेक्ट झालेलं आहे. आणि ते कारण शोधल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तो फॉर्म जो आहे तो एडिट करायचा आहे आणि हा फॉर्म एकदा व्यवस्थित भरून पुन्हा एकदा सबमिट करायचा आहे. आणि लगेचच सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी अप्रुव्हल मिळणार आहे. अप्रूव्ह झाल्यानंतर तुमचा अर्ज तुम्हाला लगेचच आपलं जे आधार कार्ड आहे ते बँकेशी सीडिंग करून घेणे अत्यंत गरजेचे आहे आणि ते लवकरात लवकर तुम्ही सीडिंग करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला जे येणारे जे पैसे आहेत ते लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती जमा होतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती आपण सर्वांपर्यंत पोहोचवू. तर चला तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.